तो मित्रांनो फायनली आपली चिकन दम बिर्याणी जी आहे ना ती कुक झाली आहे, सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही तांदूळ पाहू शकता खूप छान प्रकारे शिजल्यात. त्याचबरोबर चिकन जो आहे ना तो पण छान प्रकारे शिजला आहे. तर हॉटेलची आणि हॉटेलसारखी धाबा स्टाईलसारखी जी दम बिर्याणी आपण घरच्या घरी बनवली आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, आनंद घ्या, रेसिपी बनवा आणि स्वाद घ्या. त्याचबरोबर जो आपला ग्रीन चिकन आहे ना तो सुद्धा छान प्रकारे कुक झाला आहे. पाहू शकता तुम्ही ऑइल तेल पण सेपरेटली झाला आहे. तर छान अशी डिश आहे, घरच्या घरी आनंद घ्या, बिर्याणीचा मजा घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सर्व करूया आजची चिकन बिर्याणी, त्याचबरोबर ग्रीन चिकन आणि रायता. तर मित्रांनो दहा ते पंधरा मिनटं झाली आहेत, फ्राय पॅनचा झाकण हटवूया. पाहू शकता तुम्ही आपला जो ग्रीन चिकन आहे ना तो सुद्धा छान प्रकारे शिजला आहे. तर चला एकदा एकजीव करून घेऊया आणि शिजवून घेऊया. एकदम छान प्रकारे असे कुक झाली आहे. तांदूळी तुम्ही पाहू शकता बासमती सुटसुटीत झाले आहेत. तर एखादा चिकनचा पीस घेऊया आणि पाहूया आपल्या बिर्याणीची कंडिशन. चिकनचे पीससुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप छान आहेत. खूप छान प्रकारे आपली बिर्याणी शिजली आहे. तर एकदा अवश्य नक्की बनवा आणि आनंद घ्या चिकन दम बिर्याणी. तर नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी बनवत आहे चिकन दम बिर्याणी आणि त्याचबरोबर ग्रीन चिकनसुद्धा बनवणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि रेसिपी बनवून पहा, रेसिपीचा आनंद घ्या आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया चिकन बिर्याणी बनवण्यासाठी आणि जे काही साहित्य लागणार आहेत ते मी तुम्हाला सर्व दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता इथे दम बिर्याणीसाठी चिकन घेतलं आहे आणि इथे ग्रीन चिकन बनवतो आपण. दीड किलो क्वांटिटी आहे दम बिर्याणीसाठी आणि दीड किलो क्वांटिटी आहे चिकन ग्रीन मसाल्यासाठी. इथे बासमती तांदूळ आहेत, दीड किलो आहेत. हे आपले घरगुती मसाले आहेत, खडे मसाले. इथे घेतली आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि याची तिखट पेस्ट. इथे दही आहे, हे आपले लाल मसाले आहेत तिखट. इथे आहे पुदिना, बारीक कापलेला टोमॅटो आहे, लांब कापलेला उभा कांदा आहे, त्याचबरोबर उभा कापलेला टोमॅटो पण आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता मित्रांनो, इथे अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि मिरचीची आपण पेस्ट बनवणार आहे ग्रीन चिकनसाठी. तर चला आज बनवूया आपण चिकन दम बिर्याणी आणि त्याचबरोबर ग्रीन चिकन. आणि आज या रेसिपीमध्ये तुम्हाला माझ्या ज्या भाची आलेल्या आहेत त्यांना सुद्धा मी दाखवणार आहोत. सुट्टीसाठी दोन दिवस आल्यात, तर चला त्यांच्याशी तुम्हाला भेट करून देतो. तर मित्रांनो पाहू शकता ही आहे श्लोका आणि ही हर्षिता, ही आहे माझी भाची, बहिणीची मुलगी. आणि हर्षिता, हर्षिताला तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंय तिळगुलच्या. तर श्लोका पण आली आहे, सुट्ट्यांसाठी आल्या दोन दिवस. पवित्र आहे पण ती लाजते कॅमेरासमोर येण्यासाठी, तर काही हरकत नाही आहे. तर श्लोका काय म्हणणं आहे तुझं?
आज आमच्यासाठी मामा चिकन आणि ग्रीन चिकन बनवणार आहेत, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
हां, तर श्लोका अशी सांगते का तिचा मामा आहे ना त्यांच्यासाठी आज ग्रीन चिकन बनवतोय आणि चिकन दम बिर्याणी बनवतोय. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा ना. आणि काय करायचं आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा आणि रेसिपी बनवून नक्की पहा ना आणि आनंद घ्या. तर चला आता आपण बनवून घेऊया पटापट चिकन दम बिर्याणी आणि ग्रीन चिकन. तर मित्रांनो सर्वात अगोदर हे जे आपले दीड किलो बासमती तांदूळ आहेत ना, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. बासमती तांदूळ आहेत ना, त्यांना एक पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवूया आणि त्यांना बॉईल करून घेऊया. एक सत्तर ते साठ पर्सेंटच त्यांना बॉईल करायचे, उकडून घ्यायचे. त्याच्यात खडे मसाले वगैरे टाका, मीठ टाका आणि उकडून घ्या. तर पाहू शकता आपले तांदूळ आहेत ना छान प्रकारे धुवून घेतल्यात. आता यांना आहे ना पंधरा ते वीस मिनिटासाठी आहे ना पाण्यात भिजत ठेवायचे, जेणेकरून आपले जे तांदूळ आहेत ना ते एकदम खिले खिले असे होतील आणि छान असे दाणे त्याचे राहतील, तुटणार नाहीत. तर एक दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवूया आणि यांना उकडून घेऊया. साठ ते सत्तर पर्सेंटच उकडायचे, जास्त तांदूळ उकडायचे नाहीत, कारण की आपल्याला त्यांना दम देऊन बिर्याणी करायची, आपल्याला चिकनच्या सोबतही त्यांना आपल्याला शिजवायचं आहे. तर चला तांदूळ उकडून घेऊया, तोपर्यंत आपण जो चिकन आहे ना त्याला मॅरिनेशन करून घेऊया. तर मित्रांनो हा जो चिकन आहे ना बिर्याणीसाठी पीसेस पाहू शकता, थोडे मोठेच घेतले आहेत मी, बॉनलेस आहेत, विथ बॉन आहे, सगळे पीसेस आहेत. आता सर्वात अगोदर काय करूया, आपला जो आगरी मसाला आहे ना तो घालूया, दोन चम्मच घातल्यात. त्याचबरोबर हळदी पावडर घालूया, त्याचबरोबर आपला जो गरम मसाला आहे ना तोही दोन चम्मच टाकूया आणि धनिया पावडर, धनिया पावडरचे पण दोन चम्मच टाकूया. आणि जी आपली तिखट पेस्ट आहे ना अद्रक लसूण मिरचीची, त्यांनाही दोन चम्मच घालूया मॅरिनेशनसाठी. त्याचबरोबर घालूया स्वादानुसार मीठ, चवीप्रमाणेच घालूया आता. आणि ही जी दही आहे ना फेटलेली दही, तिला ॲड करून घेऊया आणि सगळ्या मसाल्यांना एकजीव करून घेऊया. चिकन बरोबर चांगलं मॅरिनेशन करून घेऊया. हात स्वच्छ धुवून घ्या, हाताने मॅरिनेशन करून पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो मॅरिनेशन पाहू शकता, हे झाले घरगुती मसाले. आता त्यानंतर काय करायचं, बिर्याणीला टेस्टी आणि अशी चटकदार बनवायची असेल ना तर थोडंसं चिकन मसाला घालूया. चिकन मसाला टाकल्याच्या नंतर काय करायचं, थोडासा ब्लॅक पेपर पावडर थोडी हलकी टाकायची आहे आणि त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची रंगतसाठी कलरसाठी ती घालायची आहे. आणि त्यानंतर थोडासा पुदिना, आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. आणि यांना सुद्धा चांगलं मॅरिनेशन करून याला ठेवूया एक दहा ते पंधरा मिनिटं. तुमच्याकडे जर टाईम असेल ना तर तुम्ही एक तास अर्धा तास ठेवू शकता, टायमानुसार. मी झटपट बनवतोय. तर चला याला एकजीव करून ठेवूया आणि जो ग्रीन चिकन आपण बनवणार आहे त्याचाही बॅटर करून त्यालाही मॅरिनेशन करून ठेवूया. तर मित्रांनो पाहू शकता जो आपल्याला ग्रीन चिकन बनवायचा ना त्यासाठी पण पीसेस पाहू शकता छान प्रकारे वॉश करून घेतले आहेत. मोठे मोठे पीसेस आहेत, पेटा आहे, काळेजी आहे आणि बॉनलेस विथ बॉनलेस सर्व पीसेस आहेत. तर सर्वात अगोदर हे जे आपल्याला बॅटर आहे ना, पुदिना, अद्रक, लसूण, मिरची जे दाखवलं तुम्हाला, कोथिंबीर, याची एक पेस्ट प्युरी करून घेऊया आणि ग्रीन मसाला चिकन बनवूया. तर चला सर्वात अगोदर त्याची आपण पेस्ट घेऊया करून. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो पुदिना, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची एक पेस्ट प्युरी बनवली आहे. आता त्याला या चिकनमध्ये ॲड करूया आणि ग्रीन चिकनची प्रोसेस करूया. याच्यात आपण लाल तिखट मसाले घालणार नाहीत, ग्रीन बनवायचं आहे आणि स्पायसी तर होणारच. स्पायसीसाठी आपण मिरच्याही घेतलेल्या होत्या. त्याचबरोबर एक चम्मच अद्रक लसूणची तिखटवाली पेस्टसुद्धा घालतोय आणि थोडीशी घालूया त्याच्यात आपण हळद, हळदीला ॲड करूया आणि थोडा आपला गरम मसाला अख्खा जो वाटून घेतलेला आहे तो, आणि एक चम्मच घालूया धनिया पावडर आणि यांना सुद्धा चांगलं मॅरिनेशन करून घेऊया. त्याचबरोबर घालूया चवीनुसार मीठ, सध्या थोडंच टाकायचं आहे. आणि ही जी आपली थोडी दही राहिलेली ना तिलाही ॲड करूया, एक चांगली टेस्ट येईल आणि चांगलं आहे ना एकजीव करून मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत, तांदूळ आपले छान प्रकारे पाण्यामध्ये पाहू शकता चांगले डीप केलेले. त्याचबरोबर हा आपला ग्रीन चिकन पाहू शकता बॅटर, त्याचाही चांगला कलर आला हिरवा, जे आपण पेस्ट बनवून टाकलेली. आणि इकडे आहे आपला बिर्याणीसाठी जो चांगला मॅरिनेशन करून ठेवला होता. तर चला यांना एक पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवूया आणि आपण दम बिर्याणीसाठी काय काय करतोय पुढची तयारी ते तुम्हाला दाखवतो. आणि तांदूळ पण आपले बॉईल करून घेऊया, एक त्यांना एक पंधरा ते वीस मिनिटं चांगलं उकळून घेऊया आणि हे दोन्ही चिकनचे मॅरिनेशन करून ठेवूया. आणि सर्वात अगोदर आपण जी चिकन दम बिर्याणी बनवतोय ना त्याची प्रोसेस सुरू करूया. तर पाहू शकता आपण बिर्याणीचा टोप घेतला आहे, पातेलं तुम्ही बोलू शकता. याच्यामध्ये आम्ही बिर्याणीच बनवतो हमेशा. तर सर्वात अगोदर हा जो आपला कांदा आहे ना उभा चिरलेला, याला आपण आहे ना थोडासा लालसर करून घेऊया बरिस्त्यासाठी वर घालण्यासाठी. तर सर्वात अगोदर कांद्याला आपण थोडा तेलामध्ये फ्राय करून घेऊया, लाल कलर करून घेऊया.
तर मित्रांनो पाहू शकता जो आपला कांदा आहे ना बरिस्त्यासाठी आपण बनवतोय, छान प्रकारे गोल्डन कलर आला आहे. तर त्याला काढून घेऊया आणि त्याचबरोबर इथे फ्राय पॅन ठेवला आहे, याच्यात आपण ग्रीन चिकन बनवायची प्रोसेसही चालू करूया, जेणेकरून बिर्याणी तिकडे होईल आणि आपला ग्रीन चिकन जो आपण बनवतोय ते सुद्धा होईल. तर ही आजची जी रेसिपी आहे ना ती दहा ते बारा लोकांसाठी आपण करत आहोत. दीड किलोची चिकन बिर्याणी आणि त्याचबरोबर दीड किलो ग्रीन चिकन सुक्का. तर ही जी पुढची प्रोसेस आहे ना याच्या पुढे दीपाली करून दाखवणार आहे आपल्याला. तर चला दीपालीशी आज भेट करून देतो. तर पाहू शकता ही आहे दीपाली, आमच्याच घरची मेंबर आहे आणि आज ती आपल्याला दम बिर्याणी बनवायला मदत करते तिच्या पद्धतीने. तर तेल तर चांगला गरम झालाय, पाहू शकता ज्याच्यात आपण कांदा फ्राय केलेला. तर आता काय करायचं दीपाली, सर्वात अगोदर
आता आपण गरम तेलामध्ये खडे मसाले टाकू.
खडे मसाले भाजून घ्यायचे. तर चला खडे मसाले भाजून घेऊया तेलामध्ये छान प्रकारे.
आता आपण याच्यात तेजपत्ता टाकून घेऊ दोन तीन.
तर दोन तीन तेजपत्ताही टाकल्यात, त्यांना चांगलं तेलात परतलंय. आता हा उभा चिरलेला कांदा आहे ना
हां, हा उभा चिरलेला कांदा आहे.
तो पण घालायचा आहे त्याच्यात. तर मित्रांनो आपण ना चिकन दम बिर्याणीसाठी आहे ना बॅटर तयार करतोय, कांदा टोमॅटो वगैरे घालून. आणि जो चिकन आहे ना तो आपण पन्नास ते साठ प्र पर्सेंटमध्ये आहे ना शिजवून घेणार आहेत, जेणेकरून तो चांगला दम बसेल आणि तांदूळ पण त्याच हिशोबात शिजवणार आहोत. तर चला कांद्याला आपण लालसर करून घेऊया आणि पुढची प्रोसेस जो आपण टोमॅटो वगैरे कापलाय ना त्याला घालून घेऊया.
आता आपला कांदा झालेला आहे. आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट टाकू.
तर मित्रांनो आपला कांदा आहे ना छान प्रकारे मऊ झाला आहे. त्याचा कांदा मऊ झाल्यानंतर त्याच्यात आपण एक मोठा चम्मच अद्रक लसूण मिरचीची तिखटवाली पेस्ट घातली आहे, तिला एकजीव करून शिजवून घेऊया तेलामध्ये. जो काय त्याचा कच्चापणा आहे तो निघून जाईल. आणि त्यानंतर आपले जे घरगुती मसाले आहेत ना त्यांना ॲड करूया.
आपली पेस्ट परतवून झाली आहे. तर आपण याच्यामध्ये आपले जे घरगुती बेसिक मसाले असतात ते थोडे थोडे टाकायचे, जास्त नाही टाकायचे. आपण चिकन ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलं आहे.
तर हळद टाकली एक चम्मच, आपला लाल मसाला आहे, लाल तिखट आगरी कोळी, ही धनिया पावडर आहे, गरम मसाला.
हळद, लाल मसाला, थोडीशी धनेपूड, गरम मसाला.
चांगला एकजीव करून घेऊया. आणि त्यानंतर काय करायचं,
त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि तो पण शिजवून घ्यायचा आहे. मग आपण चिकन घालणार आहोत. आता आपले मसाले परतून झालेत. आपण याच्यामध्ये रंगासाठी थोडा लाल मिरचीची पावडर टाकणार आहोत, फक्त रंगासाठी, याच्याने काही तिखटपणा येणार नाहीये. आणि थोडासा चिकन मसाला.
तर मित्रांनो, कलरसाठी रंगासाठी आपण थोडी काश्मीरी लाल मिरची घातली, ती तिखट नसते, आणि थोडा चिकन मसाला घातलाय. आणि त्याचबरोबर आपला जो टोमॅटो आहे ना उभा चिरलेला त्याला सुद्धा आपण घालणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहे.
आता आपण याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो उभा चिरलेला आहे तो घालणार आहोत.
आणि एक अशी छानशी अशी ग्रेव्ही बनवणार आहोत बिर्याणीसाठी, बिर्याणी बेससाठी. तर चला याला शिजवून घेऊया एक दोन ते तीन मिनिटं.
आता आपला कांदा टोमॅटोची ग्रेव्ही शिजली आहे मस्तपैकी. आपण याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहोत. जवळजवळ एक दीड किलो चिकन आहे हे. याच्यामध्ये दही मसाला वगैरे ऑलरेडी आपण ॲड केलेला आहे.
तर पाहू शकता जो आपला मसाला बॅटर आहे छान प्रकारे शिजलाय तेलात आणि जो मॅरिनेशन केलेला चिकन जो दीड किलो आहे त्यालाही ॲड केला आहे. त्याला एक किती पन्नास ते साठ पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे ना आपल्याला, बाकी चिकन राईस सोबत त्याला दम द्यायचा आहे भातासोबत.
हो,
तर चला एक याला पन्नास ते साठ टक्के शिजवून घेऊया झाकण देऊन, जेणेकरून जे मसाले आहेत ते चांगल्या प्रकारे मुरतील चिकनमध्ये आणि चांगला दम बिर्याणीचा स्वाद येईल.
साठ टक्के शिजवून. तर आपलं चिकन आपण व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलं आहे आणि बरिस्ता जो आपला आपण कांदा फ्राय करून घेतला आहे वरून बिर्याणीवर घालायला. आता हा हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण हे शिफ्ट करू बाजूच्या गॅसवर आणि ग्रीन चिकनची प्रोसेस सुरू करूया. याच्यासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवावं लागेल शिजवण्यासाठी.
तर मित्रांनो, सर्व चिकन मसाले वगैरे एकजीव केल्यात छान प्रकारे, तुम्ही पाहू शकता तरीसुद्धा आली आहे वर. अजून तर आपण मसालेच फ्राय केल्यात आणि आपला बरिस्ताही शिजलेला आहे. तर आता काय करू, याला बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करूया आणि ग्रीन चिकनची जी प्रोसेस आहे ना तिला सुरुवात करूया बनवायची, जेणेकरून बिर्याणीही बनेल आणि आपला ग्रीन चिकनही तयार होईल. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण अवश्य पहा, अवश्य बनवून बघा आणि आनंद घ्या. तर चला झाकण देऊया आणि याला ट्रान्सफर करूया बाजूच्या गॅसवर आणि शिजवून घेऊया. तर पाहू शकता जो आपला ता-, तांदूळ आपण जे राईस हवं बॉईल करणार आहेत ना, छान प्रकारे पाणी उकळलं आहे, त्याच्यात आपले खडे मसाले टाकल्यात, त्याचबरोबर पुदिना, कोथिंबीर वगैरे, तेल, मीठ, एक निंबू घातलाय, जेणेकरून आपले तांदूळ आहेत ना पांढरं शुभ्र दिसणार, राहणार, तुटणार नाहीत त्यासाठी आणि एकमेकांना चिकटणार नाहीत. तर चला छानशी उकळी आली आहे, तर आपण तांदूळ पाण्यामध्ये ॲड करूया. पाहू शकता हे तांदूळ बासमती आणि उकडून घेऊया. फ्राय पॅन घेतलाय, त्याच्यात टाकलाय तेल. तेल चांगला गरम झालाय. सर्वात अगोदर टाकूया खडे मसाले. दोन तेजपत्ता टाकल्यात, अ, दोन टाकल्या हिरव्या विलायच्या छोट्यावाल्या, अ, त्याच्यानंतर टाकलाय लवंग एक मोठावाला, त्याच्यानंतर तीन ते चार छोटे लवंग टाकल्यात, एक विलायची टाकली आहे मोठी, तीन ते चार काळी मिरी टाकली आहे, आणि त्यानंतर एक चक्री फूल टाकलाय आणि थोडी टाकली जावेत्री. हे सगळे जे खडे मसाले आहेत ना त्यांना चांगले तेलात परतून घेऊया. तर मसाले आहेत ना आपले तेलामध्ये छान प्रकारे फ्राय झाल्यात. आता हा जो लांब कापलेला कांदा आहे ना ग्रेव्हीसाठी आपण जो ग्रीन चिकन बनवतोय त्याला घालूया आणि परतून घेऊया. केल्या दुधामध्ये आहे ना केसर घातलाय, जेणेकरून बिर्याणीला एक चांगला स्वाद येईल, अरोमा येईल, छान प्रकारे असा सुगंध येईल. जर तुमच्याकडे या वस्तू असतील ना तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप करा. कोणी केवडा वेट वाटर टाकतो, केवड्याचा पाणी, गुलाबजल टाकतो. आपण साध्या सिंपल पद्धतीने करतोय. तर चला दुधामध्ये केसर चांगल्या प्रकारे रंग येऊ द्या, कलर येऊ द्या त्याचा. दम बिर्याणीसाठी चिकन कुक केलाय, शिजवलाय ना, छान प्रकारे शिजलाय, तरी चांगली आली आहे, तरी सुटली आहे, तेल छान प्रकारे सुटलं आहे आणि कुक आपला जो चिकन आहे ना तो पण चांगल्या प्रकारे कुक झालाय, शिजलाय. तर एक चला पाच ते दहा मिनिटं चांगलं शिजवूया, गॅस बंद करून ठेवूया आणि आपले तांदूळ जे शिजतील तिकडे शिजले जे पन्नास ते साठ पर्सेंट त्यांना एकजीव करून बिर्याणीची प्रोसेस करूया. तर पाहू शकता आपला कांदा पण छान प्रकारे मऊ झालाय, गोल्डन कलर आलाय. त्या स्टेजवर काय करूया आपण, जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ती दोन छोटे चम्मच घालूया, त्यांना पण एकजीव करूया, छान प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर आपला कांदा टोमॅटो ना छान प्रकारे शिजतोय. तर ही जी आपण पेस्ट बनवलेली ना पुदिना वगैरे तिला सुद्धा घालूया याच्यात आणि एकजीव करून घेऊया आणि ॲड करूया आपला चिकन. जो ग्रीन चिकन आपण मॅरिनेशन केलेला आहे, पाहू शकता इकडे छान प्रकारे मॅरिनेट झाला आहे, त्याला ॲड करूया. टोमॅटो कांदा वगैरे सर्व परतून घेऊया, शिजवून घेऊया. तर पाहू शकता कांदा टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट जे आपले खडे मसाले होते छान प्रकारे तेलामध्ये शिजल्यात आणि तेलही सेपरेट झाला. तर या स्टेजवर काय करूया, जो मॅरिनेशन केलेला चिकन आहे ना त्याला ॲड करूया, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आणि चिकन एकत्र शिजतील, एकत्र चांगला अरोमा येईल त्याच्यामध्ये. तर चला यांना शिजवून घेऊया, एकजीव करून घेऊया, झाकून ठेवून चांगलं शिजवून घेऊया. आपला जो चिकन आहे ना छान प्रकारे मसाल्यात एकजीव केला आहे, पाहू शकता तुम्ही. आता या स्टेजवर काय करायचं, आपण जो पुदिना आहे ना त्यालाही घालायचा आहे वरनं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण देऊन येणार ना शिजवायचं आहे. जो पुदिन्याचा फ्लेवर आहे ना, स्वाद आहे ना चिकनमध्ये येईल आणि जी आपली फ्रेश कोथिंबीर आहे तिचाही स्वाद येईल. तर चला एक पाच ते सात मिनिटं झाकण ठेवूया फ्राय पॅनवर आणि मिक्स न करता असंच त्यांना शिजवून घेऊया.
आता आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे, फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट. आता आपण ह्याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि थोडा बरिस्ता टाकून घेऊया. आता हा सत्तर टक्के शिजलेला आपला बासमती तांदूळ आहे. याच्यात गरम मसाले, खडे मसाले टाकून आपण तो शिजवून घेतलाय सत्तर टक्के. तर तो आपण आता चिकनच्या वर लेअर लावून घेऊ त्याचा. आता आपण एक लेअर भाताचा लावलाय, त्याच्यावर परत थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि थोडासा बरिस्ता घालून घेऊ आणि याच्यावर परत एक भाताचा लेअर येईल.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, सर्वात ना खाली चिकन आहे, त्याच्यावर आपण फर्स्ट लेअर टाकली तांदळाची, जो आपण बासमती तांदूळ आहे त्याची. त्याच्यानंतर बरिस्ता टाकला, पुदिना टाकला, कोथिंबीर टाकली, त्यानंतर पुन्हा एक भाताची लहर टाकली आहे आणि त्याच्यावर पण बरिस्ता वगैरे टाकून घेतला. आता जो उरलेला राईस आहे ना त्यालाही टाकून घेऊया आणि एक दम देऊन शिजवूया.
आता आपण भात पूर्णपणे लेअर लावलेला आहे भाताचा. आता आपल्याला रंग टाकायचा आहे. याच्यामध्ये फूड कलर घेतला आपण ग्रीन कलरचा आणि ऑरेंज कलरचा. तर हा थोडा थोडा मध्ये मध्ये असा टाकून घ्यायचा आपण, जेणेकरून भाताला छान रंग येतो आणि दिसायला पण बिर्याणी छान दिसते.
पाहू शकता छान प्रकारे रंग टाकलाय ग्रीन आणि रेड. छान प्रकारे तुम्ही पाहू शकता. असं तुम्ही करा आणि मजा घ्या बिर्याणीचा. त्यानंतर
त्याच्यानंतर आपण दुधामध्ये थोडंसं केशर घालून घेतले, हे पण आपण थोडं थोडं टाकूया.
हां दुधामध्ये केशर टाकलेला तुम्ही रंग पाहू शकता, केसरचा चांगला उतरलाय, त्यालाही टाकून घ्यायचं आहे छान प्रकारे. जेवढा पण आपला बिर्याणी त्याच्यामध्ये टाकून ॲड करायचं आहे पूर्ण केसर. पाहू शकता केसर पण आहे. कंजूशी करू नका, मटेरियल व्यवस्थित वापरा. बिर्याणीला खूप प्रकारे छान अशी टेस्ट येते आणि टेस्टी होते. तर कलर आणि केशर टाकून झालंय. आता काय करायचं याच्यानंतर
आता आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना याचा परत एक लेअर.
लेअर लावायची. तर कोथिंबीर आणि पुदिन्याची एक लेअर लावायची आहे वरनं. तर चला पटापट करून घेऊया आणि दमवर शिजवून घेऊया आपली बिर्याणी.
आता दहा पंधरा मिनटं आपल्याला मंद आचेवर ही बिर्याणी शिजवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण तवा ठेवणार आहोत. तव्यावरती दम द्यायचा बिर्याणी.
तर खूप छान अशी दिसते, पाहू शकता बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि वरनं जो कांदा फ्राय केलेला बरिस्ता खूप छान असा दिसतोय बिर्याणी आपली. तर एक दहा ते पंधरा मिनिटं आहे ना झाकण देऊन मंद आचेवर शिजवायचं आहे आणि नंतर दहा ते पंधरा मिनिटं आहे ना आपल्याला तवा ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर चला शिजवूया बिर्याणीला. तर मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत, फ्राय पॅनचा झाकण हटवूया. पाहू शकता तुम्ही आपला जो ग्रीन चिकन आहे ना तो सुद्धा छान प्रकारे शिजला आहे. तर चला एकदा एकजीव करून घेऊया आणि शिजवून घेऊया. ग्रीन चिकन सुद्धा छान प्रकारे कुक झाला आहे. चला एक झाकण देऊन दहा ते पंधरा मिनिटं शिजवूया चांगल्या प्रकारे आणि शेवटी टाकूया गरम मसाला आणि गॅसचा फ्लेम करूया बंद, जेणेकरून चिकनचा जो अरोमा आहे, स्वाद आहे ना खूप छान प्रकारे येईल आणि खाण्यास एक आनंद येईल. तर चला शिजवून घेऊया अजून एक पाच ते दहा मिनिटं चांगल्या प्रकारे.
तर मित्रांनो आपली दम बिर्याणी शिजते आणि ग्रीन चिकनही शिजतोय, तोपर्यंत आहे ना आपण रायता बनवून घेऊया. रायत्यासाठी पाहू शकते ते काकडी आहे, गाजर आहे, टोमॅटो आणि कांदा आहे आणि दीपाली ही रायत्याची प्रोसेस करते. तर चला पटापट रायताही बनवून घेऊया. दही घालून एक छान प्रकारे असा बिर्याणीसोबत खाण्यासाठी रायतासुद्धा तयार करून घेऊया. तर चला जे पदार्थ आपले तिकडे शिजतायत बनतायत तोपर्यंत रायताही रेडी होईल. ते पंधरा मिनटं झाली आहेत, आपण झाकण हटवूया बिर्याणीचा आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता खूप छान प्रकारे अशी बिर्याणी आपली शिजते, कुक होते मंद आचेवर. आता काय करूया, या स्टेजवर आहे ना आपला घरचा आहे ना तूप घालूया थोडा साईडनं, जेणेकरून बिर्याणी थोडी ऑइली आणि छान असा रंगत येईल, टेक्स्चर येईल बिर्याणीत. थोडासा तूप घालूया आणि काय करूया या स्टेजवर तूप घालून तवा ठेवूया आणि तव्यावर ट्रान्सफर करूया आणि पंधरा ते वीस मिनटं बिर्याणीला छान प्रकारे दम देऊया आणि शिजवून घेऊया. लोखंडाचा तवा घेतलाय, तवा ठेवलाय गॅसवर आणि आता काय करूया, जी आपली बिर्याणी आहे ना पाहू शकता इकडे, ती या तव्यावरती ट्रान्सफर करूया आणि एक पंधरा ते वीस मिनिटं मंद आचेवर छान प्रकारे शिजवून घेऊया. तर मित्रांनो बिर्याणी जी आहे ना आपण ती तव्यावरती ट्रान्सफर केली आहे. तुम्ही पाहू शकता वरती एक जो कलर आहे फूड कलर पुदिना आहे, जो बरिस्ता आहे, छान प्रकारे वाफेवर शिजलंय. आता काय करू, या स्टेजवर ठेवूया झाकण बिर्याणीवर आणि त्याच्यावर वजन ठेवूया, जेणेकरून जी वाफ आहे ना, जो दम आहे ना तो बाहेर निघणार नाही आणि छान प्रकारे अरोमा स्वाद जो आहे तो आतल्या आत सुगंध येईल बिर्याणीला. चला त्याच्यावर ठेवूया झाकण आणि तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची थाळी, ज्याच्यात आपण बनवली आहे चिकन दम बिर्याणी आणि त्याचबरोबर ग्रीन चिकन. करूया न्यूजपेपर आहे ना आपला पेपर, त्याला अंथरूया टोपावर आणि जो आपला झाकण आहे ना तो झाकण ठेवूया आणि याच्यावर ठेवूया वजन. हा पाहू शकता तुम्ही खलबत्ता आहे, मी खलबत्ता ठेवला आहे. तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही ठेवा, जेणेकरून जी दम आहे ना, वाफ आहे ना, ती आतल्यात शिजेल चांगली बिर्याणीत आणि एक छानशी अशी टेस्ट येईल. तर चला शिजवून घेऊया मंद याच्यावर दहा ते पंधरा मिनिटं. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी, ज्याच्यात आहे बिर्याणी आणि आपला ग्रीन चिकन आणि त्यासोबत आहे रायता.
तर आपण कोशिंबीर करण्यासाठी गाजर, काकडी, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घातले आणि आता याच्यात दही घालून घेऊ आपण.
तर मित्रांनो जो बिर्याणीसाठी रायता बनवला आहे ना त्याच्यात गाजर आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, काकडी आहे, थोडंसं मीठ घातलं आणि त्यानंतर दही टाकली. याला एकजीव करून घेऊया आणि तयार झाला आपला रायता बिर्याणीसाठी. तर चला सगळ्या डिश आपल्या रेडी झाल्या, तर रायताही रेडी झाला, ग्रीन चिकनही रेडी झालं, आपली बिर्याणी रेडी झाली आहे. तर एकजीव करून घेऊया तिला व्यवस्थित आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी. तर मित्रांनो ही जी बिर्याणी आहे ना, असं एक साईडनं आहे ना ही जी राईस आहे ना वर करायची, जेणेकरून दिसण्यातही छान दिसते आणि एक चांगला रंग देतोय. पाहू शकता मसाले छान प्रकारे, एकदम छान प्रकारे असे खूप झाली आहे. तांदूळी तुम्ही पाहू शकता बासमती सुटसुटीत झाले आहेत. तर एखादा चिकनचा पीस घेऊया आणि पाहूया आपल्या बिर्याणीची कंडिशन. चिकनचे पीससुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप छान आहेत. खूप छान प्रकारे आपली बिर्याणी शिजली आहे. तर एकदा अवश्य नक्की बनवा आणि आनंद घ्या चिकन दम बिर्याणीचा. सो मित्रांनो, फायनली आपली चिकन दम बिर्याणी जी आहे ना ती कुक झाली आहे, सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही तांदूळ पाहू शकता, खूप छान प्रकारे शिजल्यात. त्याचबरोबर चिकन जो आहे ना तो पण छान प्रकारे शिजला आहे. तर हॉ आणि हॉटेलसारखी धाबा स्टाईलसारखी जी दम बिर्याणी आपण घरच्या घरी बनवली आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, आनंद घ्या, रेसिपी बनवा आणि स्वाद घ्या. त्याचबरोबर जो आपला ग्रीन चिकन आहे ना तो सुद्धा छान प्रकारे कुक झाला आहे. पाहू शकता तुम्ही ऑइल तेल पण सेपरेटली झाला आहे. तर छान अशी डिश आहे, घरच्या घरी आनंद घ्या, बिर्याणीचा मजा घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सर्व करूया आजची चिकन बिर्याणी, त्याचबरोबर ग्रीन चिकन आणि रायता.